नमस्कार सर्वांना. तर मी अर्चना तुमचे सर्वांचे स्वागत करते. कसे आहात सर्वजण? आशा करते स्वस्त असाल आणि मस्त असाल. तर माझी सकाळची सुरुवात ही डब्याने होते, तर त्यासाठीच मी इथे आता कढईमध्ये तेल टाकलं, त्यानंतर मोहरी टाकून घेतलेली आहे. ते इथे 2 ते 3 असे कांदे कापून घेतलेले आहेत, ते पण मी इथे आता तेलामध्ये चांगले फ्राय होऊ देते आणि त्याच्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे आणि लगेच इथे टॅमॅटो देखील कापायला घेते, तो पण याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर डब्यासाठी मी आज ब्रेडचा उपमा बनवणार आहे. तुम्ही पावाचा देखील बनवू शकता, खूप छान आणि खूप मस्त असा होतो. तर माझी सकाळची सुरुवात ही 5 वाजता होते. त्यानंतर मी मेडिटेशन करते, फ्रेश होते आणि नंतर मग डब्याला लागते. डबे बनवायचे असतात, नेवीला शाळेत जायचं असतं, सकाळची शाळा असते, त्यामुळे लवकरात लवकर मला त्याला डबा द्यायचा असतो. मग आता इथे मी लगेच ब्रेड जे असतात ना ते कट करून घेते. इथे ब्रेड असे चांगले चाकूच्या सहाय्याने बारीक इथे कट करून घेते. पावाचं देखील आपण असंच बनवू शकतो, सेम पावाचा पण खूप छान लागतो उपमा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच मस्त आणि खूपच छान लागतो. असं वेगळं काहीतरी नेहमी आपण नेहमी नेहमी तेच तेच देऊन देखील कंटाळा येतो, तर एकदा हे बनवून बघा. पाव असतात ना, पाव पण आपण अशाच प्रकारे कापून आहे ना त्याचा पण सेम असाच उपमा बनवू शकतो, तो पण खूप मस्त आणि खूप छान लागतो. तर मी मध्ये मध्ये नेवीला पण आवाज देत होती, तो रेडी होतोय की नाही वर, नाही तर कधी कधी काय होतं मी खाली येऊन जाते त्याचा डब्बा बनवायला आणि तो झोपून राहतो मस्त, आणि नंतर समजते की टाईम निघून गेलेला आहे. असं 1 ते 2 वेळा झालेला आहे. त्याला उठवून येते मी खाली, तरी पण तो पुन्हा झोपतो जाऊन. आणि नंतर मग काय त्याची तिकडे वर तयारी चालू होती आणि माझी इथे तयारी चालू होती. कांदा आणि टॅमॅटो काय फ्रायच होत होते, पण म्हटलं आता थोडंसं याच्यातनं मीठ टाकून घेते, मग आणखीन जरा लवकर हे सॉफ्ट होतील. मग थोडंसं मीठ टाकून घेतलं त्यामध्ये आणि पुन्हा नंतर आपली जी हळद, तिखट, धने पावडर हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं त्याला फ्राय होऊ द्यायचं. ते झाल्याच्यानंतर त्याच्यात पुन्हा मीठ टाकून घेतलं मी आणि नंतर ते पूर्ण एकदा हलवून घेतलं चांगलं. आणि त्यानंतर आपलं जे टॅमॅटो केचप असतं ते थोडंसं टाकलेलं आहे, शेजवान चटणी थोडीशी टाकलेली आहे, ती पण चांगली तेलामध्ये फ्राय होऊ दिली. आणि हे सगळं मिक्स झालं ना, एकजीव झालं ना, मग आपले हे ब्रेडचे जे पीसेस आपण कट करून ठेवलेले आहेत ते आता याच्यामध्ये टाकणार आहे आणि आता चांगलं हलवून घेणार आहे. याला एकजीव सगळं झालं ना तर एकदम छान आणि मस्त लागतं. त्यानंतर ते सगळं हलवून झाल्याच्यानंतर याच्यावरती मी झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. आता तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा कसा होतो आणि मला कमेंट करून नक्की सांगा.
त्यानंतर वरून मस्त अशी कोथिंबीर कट करून टाकायची आहे, ती पण खूप छान लागते. आणि इथे आता मी बदाम सोलून घेते 4 ते 5 त्याला देण्यासाठी, मग तो खाऊन जाईल. थोडं गरम पाणी पण त्या साईडला करायला ठेवलं आहे, मग उठलं की थोडं गरम पाणी पिऊन घेतो आणि बदाम खाऊन जाईल 4-5. तर तुम्ही बघू शकता मी झाकण काढलेलं आहे आणि आपला हा उपमा जो आहे ब्रेडचा उपमा, तुम्ही मसाला ब्रेड काही म्हणू शकता, हा आपला रेडी झालेला आहे मस्तपैकी असा. बघू शकता अशी कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे मी. आणि घरातल्या वस्तू आहेत ना सगळ्या जिथल्या तिथेच असतात, पण यालाच कशा मिळत नाही मला ते समजत नाही. कधी त्याची वही हरवते तर कधी कॉम्पॉस भेटत नाही, तर कधी त्याला रुमाल मिळत नाही. जिथलं तिथेच समोरच असतात, पण तो बघतो एकीकडे आणि त्या वस्तू असतात एकीकडे. पण आता असो, तो आता चालला जाईल शाळेमध्ये, झालं तर सगळं रेडी. आणि त्यानंतर मी आता इथे वर आलेली आहे आणि आपले जे बाकीचे राहिलेले कामं आता इथे मी करते. वर येऊन झाल्याच्यानंतर थोडी मी इथे बसते वगैरे, थोडंसं गरम पाणी वगैरे पिऊन घेते. लगेच काय मी इथे काम करायला चालू करत नाही. पण आता इथे आल्याच्यानंतर इथनं असं काम पडलेलं असल्यावरती कसं आपण जास्त वेळ बसू पण नाही शकत. मग नंतर इथे आली वर सगळं आथरून वगैरे काढलं. आणि सकाळी ना थोडंसं लवकर उठलं ना तर थोडासा वेळ देखील ना आपल्याला पण मिळतो, आपल्या स्वतःसाठी देखील मिळतो आणि त्यामध्ये आपण बरंच काही करू शकतो. त्यानंतर मी मस्तपैकी अशी फ्रेश झालेली आहे, आंघोळ करून घेतली मस्तपैकी. आणि आंघोळ झाली ना एक मस्त जसं फ्रेश वाटतं माणसाला. आणि त्यानंतर केस विंचरून घेतली. मेकअप काय मी जास्त केलेलं नाही, मेकअप काही वाईट नसतो, मी पण करते, पण मला असं वाटतं मेकअपने सुंदर दिसण्यापेक्षा ना आपल्या मनाची सुंदरता खूप महत्त्वाची आहे. मन सुंदर पाहिजे, शांत पाहिजेत आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं जे आहे ते आपले विचार आहेत. आपले विचार चांगले असले ना तर मला असं वाटतं सगळं काही चांगलंच होतं. आणि त्यानंतर मी खाली आली, इथे देवपूजा करायची होती, ते इथे मंदिर वगैरे सगळं इथे झाडून वगैरे घेतलेलं आहे सगळं. आता इथे फुलं वगैरे मी काढून घेतले. आणि इथे ना मी लाईट लावून घेतलेली होती आणि खिडकीतून आहे ना उजेड पण येत होता खूप सारा, त्यामुळे मला असं वाटतं हे सगळं आहे ना असं अंधक अंधक दिसत होतं. पण असो, आता देवाला दिवा लावून घेतला, अगरबत्तीने ओवाळून घेतलं, फुलं ठेवले देवापुढे. सर्वांना सुखात ठेव, आनंदात ठेव, सर्वांचे भले कर, कल्याण कर, सर्वांना चांगले आरोग्य दे, धन दे आणि आतापर्यंत जे पण काही दिले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप उपकार आहेत रे देवा तुझे, असे म्हणून माझी पूजा झाली. संपूर्ण दिवस असतो आपल्याकडे आणि त्यामधला आपला थोडासा वेळ जर पूजेसाठी गेला तर त्यामध्ये मला असं वाटतं काहीच वावगे नाही आहे. आणि खूप छान आणि प्रसन्न असे वाटते पूजा केल्यावरती. पूजा मला वाटतं ध्यान मेडिटेशन हे सगळ्यात बेस्ट आहे, सगळ्यात मस्त आहे. आणि त्यानंतर आपल्यासाठी ईश्वराने एवढं काही दिलेलं असतं आणि आपण थोडासा वेळ दिला तरी त्याच्यामध्ये किती आपलं सार्थकी लागतं असं वाटतं मला. आणि त्यानंतर त्यानंतर मग मी आली किचनमध्ये आपले राहिलेले कामं करायसाठी. पण त्याआधी म्हटलं आता देवपूजा झालेली आहे तर आता पेटपूजा पण करून घ्यावी सर्वात आधी, मग काय कामं आपले करता येतील. मग सर्वात आधी मी नाश्ता तर सकाळीच बनवलेला होता ब्रेडचा उपमा, पण आता म्हटलं सकाळी नको खायला, थोडं थांबून खाते. मग काय केलं, 2 ब्रेड होते ते बटर टाकलं तव्यावरती आणि चांगले असे गरम केले आणि मग ते चहासोबत खायसाठी घेतले. आणि घरात पण सर्वांना दिला चहा. सासू सासरे पण सोबतच असतात आमच्या, मग त्यांना पण दिला. आणि मनाली काही आणखी उठलेली नव्हती. त्यानंतर यांना चहा दिला आणि मी तर चहा ब्रेड खात होती मस्तपैकी असं, कारण की आपलं काम तर चालूच असतं घरामध्ये. आपल्याला असं वाटतं की सगळं काम झाल्याच्यानंतर मस्त आरामात खाऊया, पण आपल्या घरातले कामं काही संपत नाहीत आणि मग नंतर सकाळचा नाश्ता आपण दुपारी करतो. त्यापेक्षा सगळे कामं आधी बाजूला ठेवायचे आणि आधी नाश्ता करून घ्यायचा. कारण की वेळेवरती नाश्ता केलेला ना 2 फायदे असतात.
आणि आहे ना.
एक तर आपलं आरोग्य चांगलं राहतं, कारण की आपल्या ज्या शरीराच्या गरजा असतात ना ते आपण ओळखूनच आपण सर्व नाश्ता जेवण हे केलं पाहिजेत वेळेवरती. कारण की आपल्याला कोण म्हणणारं नसतं की तू नाश्ता केला की नाही, जेवण केलं की नाही. मग तो आपण आपली सगळी टाईम वगैरे सगळं बघूनच आपण आधी नाश्ता करून घ्यायचा आणि नंतर बाकीच्या कामाला लागायचं. त्याच्यामध्ये 2 फायदे असे होतात, आपलं शरीर चांगलं राहतं आणि दुसरी म्हणजे चिडचिड होत नाही. कसं पोट भरलेलं असलं की कसं बाकीचे कामं करायला आपल्याला काही वाटत नाही आणि आपण ते आरामात करू शकतो. सकाळी त्याला ब्रेडचा उपमा दिला बनवून आणि आता यांच्यासाठी मी इथे अंड्याची भुर्जी आणि भाकरी बनवून घेते. भाकरीमध्ये जर असा फुगा येतो ना तेव्हा तुम्ही काय करता मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे सासूबाई भाजी साफ करून देत आहेत मला. ते झालं, भाजी भाकरी झाली. त्यानंतर आमच्यासाठी चपात्या आणि आता इथे मी फ्लावरची भाजी बनवते. म्हणजे डबल डबल मला कामं असतात कधी कधी. कधी कुणाला भाकरी आवडतात तर कुणाला चपात्या आवडतात, कुणाला अंडा आवडतं तर कुणाला भाजी आवडते असं. मग आता एकाला अंडा आवडते, एकाला भाजी आवडते, त्याच्यामुळे ते वेगवेगळं बनवावं लागतं, नाहीतर मग मुलं खात नाहीत.
मग काय एक भाजी देखील बनवून बघितलेली आहे, पण ज्याला जी भाजी आवडते ना ते खातं आवडीने, पण ज्याला जी आवडत नाही ना मग ते उपाशी राहील दिवसभर, पण त्या भाजीला काय तोंड लावणार नाहीत, अशा आहेत.
तर आता असो, तर नंतर मी काय केलं, आता फ्लावर चांगली आहे ना त्याला बारीक करून घेतलं फ्लावरला, त्याला मीठ लावून साईडला ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये आहे ना मी मोहरी टाकलेली आहे आणि खलबत्त्यामध्ये अद्रक, लसूण, जिरं, त्यानंतर मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं ना थोडंसं मीठ टाकून वाटून घेतलं आणि त्यानंतर कांदा पण कापून घेतला. त्यानंतर कांदा वगैरे सगळं फ्राय केलं. ते सगळं फ्राय झाल्याच्यानंतर हळद, तिखट, मीठ तुमच्या स्वादानुसार आवडीनुसार टाकून घ्यायचं आणि त्यानंतर चांगलं फ्राय होऊ द्यायचं. सगळं चांगलं फ्राय झालं की नंतर मग आता आपली जी मीठ लावलेली फ्लावर होती ती चांगल्या 2-3 पाण्याने धुवून घेतली आणि धुवून झाल्याच्यानंतर आहे ना मी आता तिला आता चांगलं मस्तपैकी असं शिजू देणार आहे. तुम्ही असं पण शिजवू शकता, म्हणजे फक्त झाकण लावून सुकी भाजी, पण मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण की जे आमचे घरातले आहेत ना मोठे माणसं, बापू, आम्ही माझे सासरे त्यांना आम्ही बापू म्हणतो, तर त्यांना थोडीशी पतली भाजी अशी खाता येते, जरा बरी वाटते त्यांना. मग थोडंसं मी पाणी टाकलं आणि एक साईडला आता इथे मी पुन्हा एकदा चहा ठेवलेला आहे. सकाळचा एकदा चहा झालेला आहे आणि हा चहा त्यांच्यासाठी जे लेट उठलेत त्यांच्यासाठी. आणि मग लगेच इकडे एक साईडला मी चपात्या करून घेतल्या, यांना चहा दिला प्यायला आणि इकडे आता मी चपात्या करून घेते. अर्ध्या झाल्या चपात्या पटापट आणि बाकीच्या ज्या 2 ते 3 शिल्लक राहिल्या त्या तुमच्यासाठी दाखवते. आणि मग आता चपात्या पण झालेल्या बनवून आहे, भाजी झालेली आहे, उपमा झालेला आहे बनवून. म्हणजे माझं आता सगळं काम झालेलं आहे स्वयंपाकाचं, फक्त दिवसातलं जे स्वयंपाकाचं काम जे मेन असतं ते झालेलं आहे आता माझं. आता मग बसून मी मस्तपैकी असा नाश्ता करून घेणार आहे.
जेव्हा मी आता इथे चपात्या बनवते ना तर एक साईडला मी ना त्यांना पण जेवण वाढत होती, सासू सासऱ्यांना पण नाश्ता दिला, यांना पण दिला. हे गेले त्यांच्या कामावरती आणि सासू सासरे देखील गेले आता गार्डनमध्ये राऊंड मारण्यासाठी. तर सकाळची वेळ असते तर ते जरा फिरून वगैरे येतात खाली जाऊन. आणि आता इथे माझ्या चपात्या तर पूर्ण झालेल्या आहेत आणि त्यानंतर मग मी पण आता नाश्ता करायला घेते. आता तर शांत बसून आता मी फक्त नाश्ता करणार आहे. सकाळी 6 वाजल्यापासून ते मला वाटतं 10 वाजले असतील, हां 10 वाजले होते. तर 10 वाजेपर्यंत किचनच्या जवळ उभं राहणं खूप अवघड गोष्ट आहे. तर त्यानंतर मस्त असे बसून आरामात आपण जर नाश्ता केला ना तर खूप चांगलं वाटतं, खूप बरं वाटतं आणि स्वतःसाठी वेळ हा थोडा काढायलाच पाहिजेत. नाश्ता वगैरे सगळं झालं माझं आणि त्यानंतर मी आता इथे पुन्हा किचनमध्ये आलेली आहे. तुम्ही बघू शकता किती पसारा आहे. मग तो सगळा पसारा वगैरे व्यवस्थित केला. भाजी जी आहे ना ती कढईतली भाजी मी काढून ठेवली स्टीलच्या टोपामध्ये.
असे म्हणतात की ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये भाज्या वगैरे असं काही बनवू नये, चांगलं नसतं ॲल्युमिनियम. हो, पण आता काय करणार, सवय झालेली असते ना आपल्याला. तर मग आता मला पण तीच सवय झालेली आहे. तर बघू आता हळूहळू मी आता स्टीलच्या पण कढईमध्ये बनवायचा प्रयत्न करत जाईल. आहे माझ्याकडे स्टीलची कढई, जड आहे पण ती, त्याच्यामुळे मी ती काढत नाही आणि थोडी मोठी आहे, घासण्यासाठी वगैरे थोडंसं हे होतं, त्याला त्रास होतो, म्हणजे अवघड जाते जरा जड असल्यामुळे. आणि ही आता सवय झालेली आहे आणि याच्यामध्ये जरा भाजी स्टीलच्या कढईत जरा भाजीची टेस्ट पण थोडी वेगळी लागते, पण ते चांगलं असतं आरोग्यासाठी. त्यानंतर मी इथे आता चपात्या वगैरे व्यवस्थित सगळ्या ठेवून दिल्या होत्या, भाजी पण काढून घेतली. लगेच पटापट किचन वगैरे साफ करून घेते. आता इथे मी पूर्ण गॅसची शेगडी वगैरे इथे आता मस्तपैकी अशी पुसून घेते. गॅसची शेगडी धुवायची नसते. गॅसमध्ये पाणी गेलं ना तर ते बर्नर जे असतात ना गॅसचे ते खराब होतात. तर आपण हप्त्यातनं एकदा किंवा दोनदा धुवू शकतो, पण शेगडी मला वाटतं थंड झाल्याच्यानंतर धुवू शकतो. आणि असं आपण कपड्याने व्यवस्थित पुसून घेतली ना तरी ती स्वच्छ निघते. थोडं साबण त्याला लावून घ्यायचं. आणि त्याचबरोबर मी जे आपली खिडकी आणि ते किचनची स्टाईल वगैरे आहे ती पण मी ते लगेच त्याच्याबरोबरच साफ करून घेते. मग ते राहिलं ना मग ते राहूनच जातं. आणि आता इथे पण भांडे आहे, ते भांडे वगैरे सगळे घासून घेतलेले आहेत, झाडून घेतलं आणि लगेच मग लादी देखील पुसून घेतलेली आहे. असे एका पाठोपाठ एक कामं केले ना पूर्ण घराचे तर मग ते होतात पटापट. नाहीतर मग आपण एक काम केलं आणि बसलो, मग त्याच्यामध्ये आपला खूप वेळ जातो वाया. मग त्यामुळे काय करायचं, नाश्ता करून झाला की लगेच मग कामाला लागायचं. ते कसं पटकन काम झाले ना मग एका पाठोपाठ एक सगळे कामं होतात. मग लादी झाली पुसून, बाथरूममध्ये आली, बाथरूम थोडंसं घासून वगैरे घेतलं आणि लगेच मग किचनमध्ये तरी तुम्ही बघू शकता आता साफ केलेलं होतं, पण कसं इथे आमच्या घरात माणसं असल्यामुळे ते थोडंसं पसारा होतोच. मग नंतर कपडे घेतले आणि कपडे घेऊन मी गेली टेरेसवर. टेरेसवरती पण ते सुकलेले कपडे वगैरे सगळे होते, अर्धे काढले मी आणि नंतर पुन्हा मग अर्धे आता इथे काढत होती सगळे. तर इथे आता जरा पाऊस पडला नव्हता आज, त्यामुळे जरा कपडे सुकलेले होते मस्त असे कडक. आणि तुम्ही बघू शकता निरमाचा असर, मस्त बकेटमध्ये असा फेस आलेला होता पावडरचा. आणि त्यात मी सगळे इथे एक एक कपडे असे टाकत होती. मशीन आहे माझ्याकडे कपड्याची, पण मी कधीतरी लावते, ती नेहमी नाही लावत. मला असं वाटतं हाताने धुतलेले कपडे खूप चांगले निघतात, वेळ असतो म्हणून मी आता हाताने धुते कपडे.
कधी कधी काय करते ना मी, सकाळी आधी उठून आहे ना मग कपडेच धुवून घेते, कारण की मला असं वाटतं सकाळीच कपडे धुवून टाकले ना मग नंतर आहे ना म्हणजे काय काम जास्त काय राहत नाही. सकाळी उठून पटकन आधी जेवणाच्या आधीच कपडे धुवून घेतले ना मग ते लवकर सुकतात पण. आणि कधी कधी तर मग वाटतं जाऊ दे नाही, आधी जेवण बनवायचं असतं, मग आधी जेवणाला लागते आणि नंतर मग शेवटी सगळ्यात कपडे धुते. आणि नंतर मग मी खाली वगैरे गेली आणि नंतर जेवण वगैरे केलं, थोडी बसली आणि नंतर मग माझ्याकडे मशीनचं पण काम होतं थोडं आलेलं आणि मग ते मी करत बसली. तर तुम्हीसुद्धा तुमचं डेलीचं रुटीन कसं असतं मला कमेंट करून नक्की सांगू शकता.
मला असं वाटतं प्रत्येक बाईला ना खूप सारं कामं असतात, असे कामं असतातच असतात. काय मी एकटीच नाही की मी सगळं कामं करते, पण मला असं वाटतं की आपल्याला सगळे कामं करायचेच आहेत ना, तर ते ना चांगल्या मनाने हसत खेळत केलेलं काय वाईट आहे. रागारागामध्ये चिडचिडपणाने केले ना मग तो त्रास फक्त आपल्यालाच होतो, दुसऱ्यांना काहीच होत नाही. मग मी खाली आल्याच्यानंतर आहे ना जेवण वगैरे झालं माझं, थोडीशी बसली पण होती मी. आणि त्यानंतर मग इस्त्रीचे कपडे इस्त्री करायची होती कपड्यांना, मग इस्त्री केली कपड्यांना सगळ्यात. मी हप्त्यातून एकदाच इस्त्री करून ठेवते आणि नंतर मग ते कसं डेली घालू शकतात एक एक शर्ट पॅन्ट. त्यानंतर तुम्हाला म्हटलं होतं ना माझ्या मशीनचं काम पण होतं, मग ते पण मी केलं, आता इथे चालू केलं. मला वाटतं हे सगळं करेपर्यंत आहे ना संध्याकाळ झाली होती. तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.